नमस्कार मी अश्विनी भिडे मॅनेजिंग डायरेक्टर ऑफ मुंबई मेट्रो रेल कॉर्पोरेशन काल सव्वीस मेला सकाळी नऊ ते साडे दहाच्या दरम्यान मग मुंबईमध्ये जो अतिवृष्टी झाली आणि एका तासामध्ये जवळजवळ नव्वद मिलीमीटरचा पाऊस पडला त्याच्यामुळे मुंबई मेट्रो लाईन तीन या भूमिगत मेट्रोच्या आचार्य यात्रे चौक या स्थानकामध्ये पाणी शिरलं त्याची दृश्य प्रसारमाध्यमांनी प्रसारित केली ती पाहिल्यामुळे लोकांच्या मनात थोडीशी भीती आणि शंका निर्माण झाली असू शकते त्यामुळं त्या संदर्भातील वस्तुस्थिती सांगण्यासाठी मी आपल्या समोर आहे मुंबई मेट्रो लाईन तीन या भूमिगत मेट्रोचं बावीस किलोमीटरची लाईन आपण कमिशन केलेली आहे त्याच्यामध्ये सोळा स्थानकं आहेत आणि गेले काही दिवस दररोज पंचेचाळीस ते पन्नास हजार लोक या लाईनवरून प्रवास करतात त्यापैकी सर्वात शेवटचं दक्षिणेकडचं जे आचार्य अत्रे चौक स्थानक आहे ते कमिशन करत असताना त्याच्या एकूण सहा एंट्री एक्झिट पैकी आपण दोन एंट्री एक्झिट चा कमिशन झालेल्या आहेत उरलेल्या तीन एंट्री एक्झिटचं काम अजूनही तिथे चालू आहे आणि ते काम पूर्ण होण्यासाठी दोन ते तीन महिन्यांचा कालावधी लागणार आहे त्यापैकी एका एंट्री एक्झिटसाठीच जे अंडर कन्स्ट्रक्शन एंट्री एक्झिट होती त्याचं पिट होतं त्याच्या भोवतीची जी स्टॉम वॉटर ड्रेन यंत्रणा आहे ती अतिवृष्टीमुळं आणि त्याच्या मागोमाग झालेल्या हायटाईडमुळं ही ओव्हरवेल्म झाली आणि त्या पूर्णपणे भरून गेल्यामुळं त्याच्यामध्ये हे पाणी आलं आणि जवळजवळ एका तासाभरामध्ये अकरा लाख लिटर पाणी पीट त्या लहानच्या पीठमध्ये जमा झालं आणि त्यामुळं त्याला जाण्यासाठी जागा नसल्यामुळे हे सगळं पाणी स्थानकामध्ये आतमध्ये शिरलं या स्थानकाच्या एंट्रीचं कन्स्ट्रक्शनचं काम चालू असल्यामुळं त्याच्या बाहेर एक बंडवॉल तयार करून आम्ही पुरं निरोधन यंत्रणात जात ठेवलेली होती परंतु त्यामध्ये इतकं पाणी वाहून थोपवण्याची क्षमता त्याच्यामध्ये नव्हती त्यामुळे हे सगळं पाणी त्या बंडवॉलवरून स्थानकामध्ये गेलं आणि प्लॅटफॉर्म आणि कॉन्कोर्स या सगळ्या ठिकाणी ते पाणी गेलं हे झाल्याबरोबर तात्काळ तिथल्या आपत्कालीन यंत्रणा जी होती ती का, कामाला लागली स्थानकामध्ये असलेल्या काही लोकांना बाहेर काढण्यात आलं इतर जे काही एसओपीज होत्या अशा परिस्थितीमध्ये करायच्या त्याचंही पालन काटेकोरपणे केलं गेलं स्थानकाचं ऑपरेशन था तात्काळ थांबवण्यात था। आलं आणि मेट्रो मार्ग हा त्याच्या आधीच्या स्थानकापर्यंत म्हणजे जेव्हीएलआर एल आर पासून जे जेव्ही एल आर पासून ते वरळीपर्यंत फक्त चालू ठेवण्यात आला तथापि या मेट्रोला त्याचं रिव्हर्स करण्यासाठी जी फॅसिलिटी आहे ती आचार्यत्रे चौक स्थानकाच्या पलीकडे आहे मध्ये ट्रॅक मध्ये पाणी नसल्यामुळं ह्या ट्रेन पुढे पर्यंत जाऊन तिथून टर्न बॅक करून हे जी मेट्रोचं कार्यवहन होतं ते तसंच चालू राहिलं आणि काल सुद्धा जवळ चाळीस हजार लोकांनी प्रवास केला ही एक कधीतरी घडणारी अशा प्रकारची घटना होती आणि अतिवृष्टीमुळं आणि कमी कालावधीमध्ये झालेल्या खूप जास्त संततधार पावसामुळं आणि मेट्रो स्थानकाच्या एका या एंट्रीचं काम अद्यापही चालू असल्यामुळं त्याच्यामधून हे पाणी आता आलं तथापि त्याच्याबद्दलची योग्य ती दक्षता त्वरित घेण्यात आली अशी घटना पुढे होऊ नये म्हणून एक कायमस्वरूपी यंत्रणा सुद्धा तिथे निर्माण करण्यात येत आहे आणि हे स्थानक आम्ही आता सध्या जे बंद आहे ते पुढच्या एक दोन दिवसामध्ये आपण पुन्हा कार्यान्वित करत हो। आहोत परंतु यामध्ये हे भाग लक्षात घेतला पाहिजे की जी स्थानकं पूर्ण झाली आहे जे टनेल पूर्ण झाली आहे त्या सगळ्यामध्ये या अतिवृष्टीमुळे कोणत्याही प्रकारे पाणी गेलं नाही किंबहुना काल सुद्धा आणि आजही लोकांनी त्याच्यामधून अतिशय सुरक्षितपणे प्रवास केलेला आहे त्याच्यामुळे याच्यामध्ये दिसणारी दृश्य ही थोडीशी शंका निर्माण करणारी जरी असली तरी लोकांनी त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची भीती किंवा गैरसमज बाळगू नये हे या निमित्ताने मला सांगायचंय काही वेळा असाही प्रश्न निर्माण केला जातो की जर ह्या दोन तीन आ, एंट्री एन्ट्रीटची काम अद्याप अपुरी असताना सुद्धा हे स्थानक आपण प्रवाशांसाठी खुलं का केलं कारण हे स्थानकाचं काम सगळं पूर्ण झालेलं आहे दोन एंट्री एक्झिट जे आहेत त्या प्रवाशांसाठी सध्या जी रायडरशिप आहे त्यासाठी त्या पुरेशा आहेत त्यामुळे ह्या लक्षात घेऊन वरळी किंवा आचार यात्रे चौकापर्यंतच्या सुद्धा याची कनेक्टिव्हिटी व्हावी या चांगल्याच उद्देशाने या स्टेशन आपण कार्यान्वित केलेलं होतं आणि आतापर्यंत त्या स्टेशनवर अत्यंत योग्य रीतीने काम सुद्धा चालू आहे यामध्ये पुरेशा अशा प्रकारच्या घटना पुन्हा घडली तर त्यासाठीच्या पुरेशी दक्षता घेऊन या, या उर्वरित तो जे हे जे स्थानक आहे ते पुन्हा आम्ही कार्यान्वित करणार आहोत आणि स्थानकाचं सा राहिलेलं काम है जे आहे जे एंट्री एक्झिटचं ते पुढच्या दोन ते तीन महिन्यामध्ये पूर्ण करून ही त्यासुद्धा आम्ही प्रवाशांच्या सोयीमध्ये आणणार आहोत